नमस्कार. आज आषाढ वद्य त्रयोदशी. आज संत नामदेव महाराज यांचा संजीवनी समाधी सोहळा दिन आहे. आज आपण नामदेवांचाच एक अभंग पाहणार आहोत. नामया सारखे निधान तुझे कुर्सी, धन्य तू वो होसी जगा माझी. धन्य याचे सुख देखियेले डोळा, प्रेमाचा जिव्हाळा अलौकिक. धन्य तुझे कुळ धन्य तुझा वंश, दीपासवे प्रकाश दिसे जेवी. धन्य तुझी काया धन्य वाचा मन, करविले स्तन पान नाम यासी. धन्य हा दिवस तुवा केले सार्थक, खेळविले कौतुके नाम यासी. धन्य तुझा नामा ज्याची भेटी आम्हा, धन्य त्याचा प्रेमा नित्य नवा. श्री नामदेव महाराजांच्या शेकडो अभंगात आत्मचरित्रात्मक अभंग सहज आणि उत्स्फूर्त आहेत. अशा अभंगामागचे मुख्य प्रेरक सूत्र आत्मनिवेदनाचे आहे. एक भावविव्हल कवी जेव्हा आत्माविष्कार करू लागतो तेव्हा त्याच्या कवितेत कमालीचा जिव्हाळा, जिवंतपणा अभिव्यक्त होतो. उत्कट भावनांचा तो सहजी उद्रेक स्वाभाविकपणे आपल्यालाही भावतो. नामदेवांना आपल्या वैयक्तिक जीवनात जे अनेक भोग भोगावे लागले, ताप सहन करावा लागला, घरातील आई, वडील, बायको यांच्या नाराजीचे चटके सहन करावे लागले, ते सर्वजण अशा अभंगातून अतिशय प्रामाणिकपणे, समर्थपणे अभिव्यक्त झालेले आहेत. आपल्या घर गृहस्थीकडे त्यांनी पूर्णपणे पाठ फिरवून फक्त विठ्ठलाचा छंद घेतला तेव्हा प्रेमापोटीच सर्वजण नाराज झाले, संतापलेही होते. ते देवालाही बोल लावू लागले. पांडुरंगाला त्यांनी गळ घालून पाहिली, त्याचा उपयोग झाला नाही. तेव्हा स्पष्ट शब्दात आईने त्याला म्हटले, नाम्या विठोबाचा संग नव्हे बरा, मैद हा खरा गळे काढू. यांच्या संगतीने तुझा काहीही फायदा होणार नाही, भीक मागायची पाळी येईल. सर्व प्रकारे त्याला समजावले, पण त्याने विठ्ठलाचे वेड काही सोडले नाही. त्याने स्पष्टपणे बजावले, संसारात मला तरी काही सुख दिसत नाही. तेव्हा तिने संतांच्या जवळ नामदेवांची तक्रार नेली. ती संतांना म्हणाली, माझ्या या पुत्राला काय झाले आहे? अहो, तुम्हीच त्याला भुलवणी घालून पंढरीला नेलेत, त्यामुळे तो विठ्ठलापाशी समरस झाला. नामा चाळवीला पंढरीये नेला, विठ्ठली मिनला नामदेव. तो घरातील काहीच बघत नाहीये. नेणे अन्न पाणी शिवणी टिपणी, अखंड चक्र पाणी हृदयी वसे, असे मुलाच्या अवस्थेचे वर्णन करून पाहिले, पण घडले वेगळेच.
संत म्हणाले, आई, तुम्ही भाग्यवान आहात. नामदेवांसारखे अमौलिक रत्न तुमच्या पोटी आले. तुम्ही आपल्या डोळ्यांनी याचे प्रेमसुख पाहत आहात, धन्य आहात. यांच्या प्रेमाचा जिव्हाळा अलौकिक आहे. तुमचे कुळ धन्य आहे, वंश धन्य आहे. ज्याप्रमाणे दिव्याबरोबर प्रकाश दिसतो, तुम्ही आई होऊन नामदेवांना अंगावर पाजलेत, त्यामुळे तुमचे शरीर, वाचा आणि मन धन्य होत. लहानपणी तुम्हीच त्याला अंगा खांद्यावर खेळवलेत, त्यामुळे ते कौतुकाचे दिवस तुम्ही सार्थकी लावलेत, त्यामुळे तुम्ही धन्य झालात. अशा नामदेवाविषयी तुमच्या मनात त्याच्याविषयी नित्य नवे प्रेम उत्पन्न होते आणि ज्याची आम्हाला भेट झाली अशा या तुमच्या नामदेवाची धन्य आहे. संत मंडळीकडून गोणाईला सहानुभूती मिळेल असे वाटले होते, पण तिचा त्यांच्याकडूनही अपेक्षाभंगच झाला. आणि नामदेवाचे काहीच चुकले नाही, तू त्यांच्या या विठ्ठल वेडाच्या आड येऊ नकोस, हे चालले आहे ते मोठ्या भाग्याने घडत आहे असे संतांनी सुचवल्याने तिचे मन दुःखी झाले. जीवी विठ्ठलाचा छंदू घेतलेल्या नामदेवांची अवस्था पारमार्थिक दृष्टीने अलौकिकात रमणारी आणि आईसारख्यांची लौकिक व्यवहारात गुरफटणारी असा हा संघर्ष आहे तो संतांना कळला आणि तो त्यांनी आईला पटवला. गोरा कुंभार म्हणतात, कैसे बोलणे चालणे परब्रह्मी राहणे अरे नामा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.